मी संतोष विठ्ठलराव माने, मुक्काम पोस्ट सातारी, तालुका उमरखेड. खरुश येथील शेतकरी श्रीमान राजू पाटील वानखेडे यांच्या शेत शेतीमध्ये ऊस प्लॉटची लागवड केलेली आहे. या ऊसाच्या प्लॉटमध्ये लागवड करीत असताना प्रथमतः प्रति एकरी एक किलो लागणाऱ्या बेण्यास मल्टीप्लायरची बीज प्रक्रिया करून या ऊसची लागवड केलेली आहे. त्यानंतर आंबोनी पाण्यासोबत या प्लॉटला मल्टीप्लायर एकरी एक किलोचा पुरवठा केलेला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीने या ऊसाची उगवणूक झालेली आहे. जबरदस्त फुटवे पण निघालेले आहेत आणि कुठंही या ऊसामध्ये गॅप पडलेला नाही. हे फक्त आणि फक्त मल्टीप्लायर तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शक्य झालेलं आहे. तर मी आपणास सूचित करू इच्छित इच्छितो की सांगू इच्छितो की आपल्या शेतीमध्ये मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या शेतीचं उत्पादन दुप्पट ते तिप्पट वाढवण्यासाठी याचं सहकार्य करावं आणि शेतीची सुपीकता वाढवण्यासाठी शेतीमध्ये गांडुळांची संख्या, सूक्ष्मजीवाणूची संख्या, ऑर्गॅनिक कार्बन वाढविण्यासाठी आणि पी एच लेवल बॅलन्स करण्यासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा, मी असे आपणास विनंती करतो आहे. कारण मल्टीप्लायर तंत्रज्ञान नाही जर वापरलं तर पाच वर्षानंतर शेतीचं उत्पादन किती कमी होईल हे काही सांगता येणार नाही. कारण आज शेतीची सुपीकता घटत चाललेली आहे, खर्च वाढतो आहे, कीडरोग वाढत आहेत आणि उत्पादन दिवसेंदिवस कमी होत आहे. तर त्यासाठी सेंद्रिय शेतीकडे वळणं गरजेचं आहे आणि सेंद्रिय शेती म्हणजे शेणखत वापरणे आणि आपल्याकडे जनावरं नसल्यामुळं शेणखताचा वापर आपण करू शकत नाही. तर त्याला एक बेस्ट पर्याय म्हणजे मल्टीप्लायर तंत्रज्ञान आहे. तर आपल्या शेतीची सुपीकता, उत्पादन आणि आपल्या सुख समृद्धीसाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा, शेतीचे आरोग्य वाढवावे आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीची नियमितपणे प्रचुरता येण्यासाठी, सुख समृद्धी वाढण्यासाठी, संपन्नता वाढण्यासाठी, आपल्या त्या त्यासोबतच आपलं जीवन कुशल मंगल होण्यासाठी, आरोग्यमय जीवन होण्यासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा. कारण दिवसेंदिवस रासायनिक खतामुळं शेतीच्या आरोग्यासोबत आपले आरोग्य खराब होत आहे. तर त्यासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञान एक जबरदस्त पर्याय आहे. तर या मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या शेतीचे उत्पादन वाढविण्यासाठी आणि आपल्या देशाची शेतीची सुपीकता वाढविण्यासाठी आपलं योगदान द्यावं. धन्यवाद.